नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे गुरुवंदना. आषाढ महिन्याचा महिमा वर्णावा किती, आषाढ महिन्याचा वर महिमा वर्णावा किती, सुरू होई मराठी सणांची ही पर्वणी, जपूया ही आपुली संस्कृती. उजाडतो तो एक दिवस पौर्णिमेचा, उजाडतो तो एक दिवस पौर्णिमेचा, खास दिवस असा हा गुरुपौर्णिमेचा, आपल्या गुरुना वंदन करण्याचा. पहिला गुरु आपला, पहिला गुरु आपला जन्मदात्री आई, पहिला गुरु आपला जन्मदात्री आई, नऊ महिने गर्भात वाढवूनी शिकवते सर्व काही. बालपण ते समज येईपर्यंत सर्व धडे देते ती ईश्वररूपी आई. बालपण ते समज येईपर्यंत सर्व धडे देते ती ईश्वररूपी आई. म्हणून पहिले चरण वंदन करीतो ती आपली गुरुतुल्य आई. शालेय उच्च माध्यमिक शिक्षणाचे धडे देती ते शिक्षक शिल्पकार. शालेय उच्च माध्यमिक शिक्षणाचे धडे देती ते शिक्षक शिल्पकार. जीवनाला खरा आकार देती अन घडविती ते जणू मूर्तिकार. ज्ञानार्जन करुनी अन घडवुनी आत्मसात करुनी देती शिक्षणाची कला. ज्ञानार्जन करुनी अन घडवुनी आत्मसात करुनी देती शिक्षणाची कला. म्हणून चरणवंदती कर म्हणून चरणवंदन करीतो त्या गुरुरूपी शिक्षकाला. जीवनात प्रत्येकालाच गरज असते एका गुरुची. जीवनात प्रत्येकालाच गरज असते एका गुरुची. क्षेत्र कोणतेही असो, उद्योग, धंदा, व्यवसाय, गरज भासते एका गुरुची. छंद, कला, संगीत इत्यादी क्षेत्रात पण गरज लागते गुरुची शिष्याला. छंद, कला, संगीत इत्यादी क्षेत्रात पण गरज लागते गुरुची शिष्याला. म्हणून चरणवंदन करतो अशा सर्व गुरूंना. नमस्कार, धन्यवाद.